हॅलो नमस्कार. दुपारी माहेरी आलेली, मुलांना हवाय मँगो शेक. आल्यापासून त्यांनी लावलेले की तू मँगो शेक कर, मँगो शेक कर, म्हणून इथे मँगो शेक करण्याची आमची ही तयारी चालू आहे.
किटलीपासून आता तू बोलवलं तर येऊच नका, बसा बसा.
मँगो शेक करताना मँगो शेक हा मिक्सरच्या जारमधून भावजाईच्या अंगावरती उडाला. पूर्ण ती मँगो शेकने भिजलेली आहे, तेव्हा मुलं तिला चिडवत आहेत. शर्मिला आणि कान्हा याची चिडवाचिडवी चाललेली की मामीचा हॅपी बर्थडे झाला, मामीचा हॅपी बर्थडे झाला म्हणून.
एक जणांना तेवढं हात द्यायला.
Your time start now. चल झालं.
ज्ञानो चप्पल काढ की ज्ञानो.
ते
होय, एक एक रट्टा पाहिजे का नाही सांग? नाही येणार रट्टा.
आतू म्हणा की.
होय.
तळ्यात
येस, हा ओके घालवा.
मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात मळ्यात, चला उठ.
चिकी अंगावर पडताल एखाद चिकी आहे माग. पडतील
इथं तळ आहे, इथं तळ आहे.
मळ्यात
चिक्या पोरं आहेत. तो कसं उड्या मग.
मळ्यात
तुझी मळ्यातच सांगितलं होतं.
मळ्यातच सांगितलं होतं.
सांगितलेलं नंतर मळ्यात सांगितलेलं.
मळ्यात सांगितलं होतं मी.
नाही हारलं नाही कोण
नाही.
बरं चला, तळ्यात सगळे चिटकी.
झालं का?
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात.
बक्षीस किती आहे? आत्ती बक्षीस घ्यायचं आहे. जिंकलं.
त्याला बक्षीस काय आधी सांगा.
काय जिंकेलेला जेवायला देणार मी.
हा.
तळ्यात, तळ्यात.
अगं चिकी आहे पडेल पडेल.
हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल दुपारी माहेरी आली आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पोरांची मस्ती वगैरे तुम्ही बघितली असेल. आणि आत्ता मी आज आहे इथला बाजार, मी आणि भाऊजाई दोघी बाजारात निघालेला आहे. त्या पुढे सुद्धा व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नाही नाही कोणालाच नाही. बघ मी येऊ,
ती म्हणते मी येऊ, ही म्हणते मी येऊ, ती म्हणते.
आपल्याला काय फोर व्हीलर चालवायला सगळ्यांनाच घेऊन गेले असते, कुणालाच इथे ठेवलं नसतं.
तिथे उतरायचं बा. रे ग म उतरा, निघा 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 निघा, जा जा जा.
दादा उतर खाली ठेव.
अरे देवा देवा.
घरात जाऊन खोबरं खावा तुम्ही. अरे तुम्ही घरात जाऊन खोबरं खावा.
स्टँड लावा गाडीला, जाऊ त्या दोघांना.
दादा उतरतो का?
जाऊ दे.
कपडे नाही ते चांगले अंगावर उतरा, बाबा आहे गावात मारील तुम्हाला.
आता त्या दोघांना जर नेलं तर आम्ही पण येणार.
माझी व्यवस्थित
आम्हाला कसं नाही मोठी गाडी काढायची
एक राहिले की आतमध्ये.
आईला पण आणा.
तुम्ही या पोरांचा लाड केलाय म्हणून येडेवण करते, माझ्या माग नाही ते अशी लागत.
दादा उतरतो की नाही? खायला आणणार नाही मी कोणाला.
उतर खाली.
मला
काय
अरे उतर की दादा रे.
आई मला एक स्ट्रॉबेरी आणले.
संध्याकाळी वडापाव करूया संध्याकाळी. आता बटाटे
हा
नको स्ट्रॉबेरी.
बरं आणते मी, स्ट्रॉबेरी आणते, पण गप्प बसा सगळ्यांनी, उतरा.
स्ट्रॉबेरी पाहिजे.
आ काल दुपारी,
उतर खाली सर.
बस की.
अरे उतर गे.
काल दुपारी आले. नाही गावात चाललोय.
अगं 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 टांग.
दादा गाडी पडेल. दादा तुझा बाबा नाही, गाडी पडेल.
स्टॉप. गाडी मम्मी गाडी.
काठी सोड. शनिवारच्या बाजारात सकाळच्या वेळेस आलेलो आहे. आणि हे बघा, बरंचसंच काय काय खरेदी केलेलं आहे.
बटाटे कशी होती हो?
स्वतः रस घेतलेला आहे प्यायला.
मला न्यायला पटकन जाऊ द्या.
आम्हा दोघांना
तुम्ही दोघांनी नाही खाल्लं तर
कसं असतं खावा? तुम्हाला खाऊ वाटतं ना?
मला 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 मला
बरोबर बरोबर जानू तू बोलते.
तुम्हाला दोघा तुम्हाला खाऊ वाटतं ना, आम्हाला खाऊ वाटत नाही.
समजा नाही खाल्लं तर तुम्ही म्हणा चालत नाही का?
तुझ्या इशाचं मला दे. आता वडापाव खा, ते समोसा खाल्ला तर तुला कशाला?
आणि तू खाल्ला तेव्हा?
तसं कसं असतं का?
मी बारके यार, मला सगळं माफ असतं यार.
मावस मामाच्या नातवाचा वाढदिवस आहे. ते अगदी शेजारीच राहतात, त्याच्यामुळे आम्ही सगळे आलेले त्याच्या वाढदिवसाला. बाळाचा पहिलाच वाढदिवस आहे, त्याच्यामुळे बाळ अगदी घाबरून सगळ्या माणसांना रडून त्याने गोंधळ घातलेला आहे.
चालतंय.
अगं सांडू दे की जानू, करतोय ना तो. पकडणे धर बाळा, पकडणे कढई धर, पकडणे. हळद नाही टाकली
आधी थोडीशी टाकले.
थोडी टाकली. ओ यो या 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 या.
धर. अरे अरे, अरे, अय्या,
असू दे असू दे असू दे.
अगं लय हळद होती. अरे थांब,
दादाला कसं करायचं दादा ऐकत नाही कुणाची.
एवढी हळद टाकतात होय.
अगं मग मी आता काय करणार असते?
अरे अरे थांब, एवढी हळद नसतात टाकत रे, कडवट होणार माहिती का? तुम्ही खाणार पण नाही ते पोहे. आता भारी नुसतं हळदच खाणार आहे तुम्ही पोह्या.
ओ हे झालं.
बाळा एवढी हळद नाही टाकायची, केलंयस तू बरोबर. एक वेळा पांढरा राहिले असते तरी झाले असते. घ्या चला हळदीचे पोहे, चला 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 हळदीचे पोहे खावा, हळदीचे पोहे. हे किती छान आहे बघ, दादाने केलेत माहिती का?
पोहे कायच म्हणजे
नको.
का?
कडला.
हा
कडला.
कडू कसे लागतील खा.
तोंडाची चव निघली. माझे पण सारखं ना.
आजचा माहेरचा तिसरा दिवस आहे. सकाळी दादाने नाश्त्याला पोहे केले होते सगळ्यांना. आता दुपारसाठी भावाने मटण आणून दिलेलं आहे. भाऊजाई गेले शेतात, शेतात बायका कामाला आहे, तेव्हा मटण बनवण्याची वेळ माझ्यावरती आलेली आहे. तर चला आज चुलीवरचं मटण तयार झालेलं आहे. मटण म्हणजे मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. आमच्याकडे त्याला कालवण म्हणतात. तर चला आता जेवून घेतो. जेवलो आणि निवांत बसलो होतो तोपर्यंत आईस्क्रीमवाल्याचा आवाज आला. मुलींना म्हटलं बोलवा त्याला, आपण घेऊया, कारण आतेश, काना आणि शर्विल हे बाहेर नाही आहेत. आता बघा मुलीने आवाज केला, आवाज ऐकून कसे हळूच बाहेर येतात ते. आलीच भूत, आली भूत, आली बाहेर.
चॉकलेट.
ए चॉकलेट वाला का?
मला.
नाही नाही, ओ बॉक्स वाला दो.
मुझे कुल्फी अजून एक देतो बॉक्स.
मुलांसाठी सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेतली. तर चला सगळे मिळून आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.